आमचे महाराष्ट्राचे मुख्य सहप्रवक्ते अजितजी चव्हाण, आदरणीय मामा पिंडाळेताई, दीपक सूर्यवंशी, महेश जोशी, विशाल त्रिपाठी, सर्व प्रसिद्धी माध्यमाचे आमचे पदाधिकारी आणि विशेषत्वानं आजच्या पत्रकार परिषदेला निमंत्रित केलेले आपले सगळे आपण सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, सहा एप्रिलला भारतीय जनता पार्टीचा वर्धापन दिवस आहे, स्थापना दिवस म्हणून आम्ही तो साजरा करत असतो. योगायोगानं निवडणुकींचा माहोल आत्ता आहे, परंतु भारतीय जनता पार्टी हा सातत्यानं रोज कुठल्या ना कुठल्या कारणाने संपर्कात राहणारा राजकीय पक्ष असल्याने आणि वर्धापन दिवस म्हटल्यानंतर पार्टीच्या एकूणच सगळ्या विषयाचं सिंहावलोकन हे सर्वत्र होत असतं आणि त्यामुळे याही वर्षी आत्ता नेमकं निवडणुका असल्यामुळे त्याला निवडणुकीचा विषय जोडला जातो, परंतु दरवर्षी आपण वर्धापन दिनाच्या निमित्तानं सप्ताह जो साजरा करत असतो, यावेळेला लोकसंपर्काचा जो सप्ताह करतोय तीन तारखेपासून ते पुढच्या आठवडाभरात, की बूथवरती काम कसं कार्यकर्त्यांना केलं पाहिजे त्या अनुषंगानं काही सूचना, म्हणजे भारतीय जनता पार्टीचा आता कार्यकर्ता कुठल्या मानसिकतेने आहे. खरं तर गेल्या आठवड्यामध्ये श्रद्धेय लालकृष्ण अडवाणींना भारतरत्न दिलं गेलं. भारतरत्न अटलजी अडवाणी यांच्यापासून जो भाजपचा प्रवास सुरू झाला आणि त्याच्या आधी जनसंघ, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी, दीनदयाळजी उपाध्याय, म्हणजे एक देश में दो विधान, दो प्रधान, दो निशान, नहीं चलेंगे नहीं चलेंगे, किंवा नहीं नहीं जागीर किसी की, यह कश्मीर हमारा है, जहाँ हुए बलिदान मुखर्जी वह कश्मीर हमारा है. इथपासून जनसंघाची जी सुरुवात झाली की त्याच्यानंतर मग अंत्योदय विषय असेल, एकात्म मानव दर्शन असेल पंडित दीनदयाळजींचं, आणि तसा पुढचा सगळा प्रवास जनसंघ, आणीबाणीतला प्रवास, जनता पार्टीचा प्रवास, भाजपची स्थापना आणि भाजपचे पुढचे गेले चाळीस वर्षात झालेलं सगळी विकासधारा, पक्षांतर्गत पक्षाच्या बाहेर सरकारांची, ज्या ज्या सगळ्या मित्रपक्षांना सोबत घेऊन, एन डी ए सोबत घेऊन, अटलजींचं सरकार असेल किंवा त्याच्यानंतर आत्ता मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये जे सरकार सुरू झालेलं आहे, तर भाजपचा दोन आकड्यापासून तो तीनशे तीनपर्यंत सगळा प्रवास आहे. हा राजकीय प्रवास झाला, पण संघटनात्मक प्रवास करताना ज्यावेळेला जगामध्ये सगळ्यात राजकीय पक्ष म्हणून जेव्हा सिंहावलोकन व्हायला लागलं त्यावेळेला सगळ्यात जास्त सदस्य संख्या असलेला पक्ष जगामध्ये कुठला आहे, तर त्यावेळेला जरा लक्षात आलं अभ्यासांती की बुवा चीनमध्ये कम्युनिस्ट पार्टी आणि सात कोटी त्याचे सदस्यत्व आहे. त्यावेळेला भाजपनं आपण आपल्याकडे भारतातला सगळा आवाका लक्षात घेता आपण नऊ कोटी सदस्य संख्या करण्याचा जो संकल्प केला सहा वर्षापूर्वी, आणि तिथून आज जी जी संख्या आहे ती अठरा कोटी सदस्य संख्या असलेला जगातला सगळ्यात मोठा भाजपा म्हणून आपल्या सगळ्यांना विदित आहे. साहजिकच ज्या वेळेला संख्यात्मक वाढ होते तेव्हा गुणात्मक वाढ होण्यासाठी काय काय उपाययोजना करायला पाहिजे, काय काय विषय हाताळले पाहिजेत, त्या दृष्टिकोनातून परवा भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाची जी बैठक झाली आणि त्या दिवशी सहा एप्रिलच्या निमित्तानं एक ह्या विषयाबद्दल आपले सगळे जे विचार व्यक्त करणारे, बाजू मांडणारे जे प्रवक्ते सगळे आमचे ज्या रचना आहेत प्रसार माध्यमांच्या, यांनी प्रत्येक ठिकाणी जावा आणि थोडं पत्रकारांशी संवाद साधावा आणि या आठवड्यामध्ये आपले जे काही विषय आहेत ते आपल्यासमोर विदित करावेत आणि हे जनतेपर्यंत पोचावेत, या अनुषंगाने आम्ही आमच्या समोर आहोत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे प्रवक्ते, काल केशव उपाध्याय मुंबईत होते, वेगवेगळे प्रवक्ते काल सगळीकडे बोलत होते. तीन आणि चार हे दोन दिवस आपले संवाद साधण्याचं आमचं नियोजन होतं. काल नाशिकला पत्रकार परिषद झाली आमची आणि आज जळगाव, नंदुरबार अशी विषय आहेत. मला असं वाटतं की अजित चव्हाण आपल्याशी संवाद या विषयामध्ये प्रकर्षानं साधणार आहेत. मी अजित चव्हाणांना विनंती करतो की
यांचं स्वागत. मंचावरती उपस्थित माझे ज्येष्ठ सहकारी सावजी साहेब, आमच्या जिल्हाध्यक्षा बेंडाळेताई, दीपक सूर्यवंशी, जोशी साहेब, आदरणीय राजूमामा भोळे, त्रिपाठीजी, आमचे प्रसिद्धी प्रमुख भांडारकरजी, आपणा सर्वांचं अतिशय मनापासून मी स्वागत करतो. आज जळगावमध्ये आम्ही आहोत. बूथ विजय अभियान या भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिनानिमित्ताच्या आमच्या ड्राईव्हची माहिती देण्याकरता आज ही पत्रकार परिषद आहे. त्याचबरोबर इतरही राजकीय विषयांवरती आपण सखोल चर्चा करू. भारतीय जनता पक्षाच्या संपूर्ण प्रवासामध्ये आपल्या सगळ्यांचं योगदान अतिशय महत्त्वाचं आहे. आम्ही आमच्या मतदारांपर्यंत आणि आमच्या कार्यकर्त्यांपर्यंत आमच्या संघटनेच्या माध्यमातून काही गोष्टी प्रस्तुत होतातच, परंतु बूथ विजय अभियान काय आहे हे लोकांपर्यंत, आमच्या कार्यकर्त्यांपर्यंत आम्हाला पोहोचवायचं आहे. तर या बूथ विजय अभियानामध्ये पत्रकं वाटून आम्ही घरोघरी आमच्या स्थापना दिनानिमित्त मतदारांशी संपर्क करणार आहोत. प्रत्येक दरवाजावरती, प्रत्येक वाहनावरती आम्ही स्टिकर लावणार आहोत. आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरावरती पक्षाचा झेंडा या काळामध्ये उभारला जाईल. लाभार्थ्यांच्याकडे नियमित संपर्क, तो संपर्क फक्त यासाठी नाही की त्यांना लाभ मिळालेत की नाही. राष्ट्रीय कार्यकारिणीला आम्ही सगळे उपस्थित होतो त्यावेळा विश्वगौरव आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सांगितलं की मेरा एक काम करोगे क्या. आम्ही सगळ्यांनी वचन दिलं होतं आम्ही नक्की करू. तर मोदीजींनी सांगितलं की माझा नमस्कार तुम्ही देशातल्या प्रत्येक नागरिकाला, भाजपच्या कार्यकर्त्यांना जाऊन सांगायचा आहे. तर मोदीजींचा हा नमस्कार त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, आमच्या लाभार्थ्यांना नीट आमच्या सरकारने केलेल्या सर्व कार्यक्रमांचा लाभ पोहोचला आहे का ते तपासणं, पाच वेगवेगळ्या विषयामधले युवक, महिला अशा विषयामधल्या बैठका आम्ही प्रत्येक बूथवरती घेणार आहोत. प्रत्येक बूथवर तीनशे सत्तर इतकं मतदान वाढवण्याचा आमचा संकल्प आहे. तर प्रत्येक बूथ एकावन्न टक्क्याच्या वर गेलं पाहिजे ही धारणा आमची आहेच, त्याकरता आम्ही काम करतो आहोत. पण या स्थापना दिनानिमित्त आम्ही सगळ्यांनी एक सं संकल्प असा घेतला आहे की तीनशे सत्तर प्रत्येक बूथवरती तीनशे सत्तर आमचं मतदान वाढलं पाहिजे. या बूथ विजय अभियानामध्ये एक वेगळं अभियान पत्रकार मित्रमैत्रिणींनो आम्ही राबवणार आहोत, ते म्हणजे भारतीय जनता पक्षाला मतदान करणाऱ्या सर्व मतदारांच्या घरी तर आम्ही जातोच जातो, पण जे आम्हाला मतदान करत नाहीत त्यांच्याही घरी आम्ही जाणार आहोत. कारण मोदीजींचं म्हणणं असं आहे, सबका साथ सबका विकास. आपल्याला मतदान करणारा नागरिक जरी नसला किंवा आपल्याला असं वाटत असलं की इथून आपल्याला या बूथमधून मतदान होत नाही, या ठिकाणाहून मतदान होत नाही, तरी आम्ही तिथे जाणार आहोत आणि विनम्रपणे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जाऊन सांगतील की आमच्यासाठी काही सूचना आहेत का आणि आपण भारतीय जनता पार्टीला मतदान करावं, अशा पद्धतीचं हे ड्राईव्ह असेल. जे मतदार बूथपासून दूर राहत आहेत, लोकशाहीमध्ये आपण ऐकलं असेल मोदीजी काय म्हणतात की आम्हालाच मतदान करा असं नाही, तुम्ही मतदान करा. मतदान होणं हा अतिशय महत्त्वाचा भाग लोकशाहीमध्ये आणि म्हणून जे मतदार बूथपासून दूर राहतात, ज्यांनी मागच्या काही निवडणुकात मतदान केलेलं नाही, त्यांच्यापर्यंत जाऊन आम्ही त्यांना सांगणार आहोत, आवाहन करणार आहोत की कृपया आपण मतदान करा. आणि जे जे महायुतीचे उमेदवार आहेत त्या महायुतीच्या सर्व उमेदवारांना आणि बाकीच्या इतर मंडळींना सक्षमपणे जिथं भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आहे तिथं तर खानदेशामध्ये आमचे नेते आदरणीय गिरीशभाऊंनी सांगितलं की पाच लाखाहून अधिक मताधिक्यानं आमचे उमेदवार निवडून येतील. आमचे नेते गिरीश महाजन यांचा शब्द खरा करण्याकरता कार्यकर्ते या बूथ विजय अभियानापासून आणखी जास्त जीवाचं रान करतील आणि आम्ही अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. जिथं भारतीय जनता पक्षाचा नाही पण महायुतीचा उमेदवार आहे, त्या महायुतीचा उमेदवार तो मोदीजींचा उमेदवार आहे, तो कमळाचा उमेदवार आहे असं समजून भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते काम करतील. माझी आपल्या सगळ्यांना विनंती असेल की आपल्याला या विषयामधली पद एक प्रेस कॉन्फरन्सची आमची जी नोट.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.